नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ मतदान प्रक्रियेमध्ये कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माहितीस्तव बनवण्यात आलेला आहे. सदर व्हिडिओ बनवताना माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार तयार करण्यात आलेल्या PPT आणि मतदान केंद्राध्यक्षाची निदेश पुस्तिका यांचा वापर करण्यात आलेला आहे. सदर व्हिडिओ फक्त मतदान केंद्राध्यक्ष आणि इतर मतदान अधिकाऱ्यांच्या माहितीसाठी बनवण्यात आलेला असून यामागे इतर कोणताही हेतू नाही. व्हिडिओत सांगितलेल्या कार्यप्रणालीत आणि निवडणूक आयोगाने सांगितलेल्या कार्यप्रणालीत काही फरक आढळून आला तर माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या कार्यप्रणालीचे पालन करावे. मित्रांनो, सदर व्हिडिओतून आपण मतदान सुरू करण्यापूर्वीची तयारी, यामध्ये मतदान प्रतिनिधींची नेमणूक म्हणजेच पोलिंग एजंटची नेमणूक याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. मतदान प्रतिनिधी यांनी मतदान सुरू होण्यापूर्वी किमान 90 मिनिटे अगोदर मतदान केंद्रावर हजर असणे आवश्यक आहे. तथापि एखादा प्रतिनिधी केंद्रावर उशिरा आला तरीही त्याला मतदान केंद्रावरील पुढील कामकाजात सहभागी होण्याची परवानगी देण्यात यावी. खरं तर मतदान प्रतिनिधीने 90 मिनिटं अगोदर येणं अपेक्षित आहे, परंतु यदाकदाचित एखादा प्रतिनिधी जर उशिरा आला तरीही त्याला परवानगी देण्यात येणं आवश्यक आहे. त्यानंतर मतदान केंद्रावर येणारे प्रतिनिधी सोबत नेमणूक पत्र घेऊन येतील. त्या आधारे मतदान प्रतिनिधी यांचेकडील नेमणूक पत्रावरील उमेदवार आणि निवडणूक प्रतिनिधी यांच्या सहीची केंद्राध्यक्षांनी खात्री करून घ्यायची आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने पुरवलेल्या सहीच्या नमुन्यावरून ही खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर मतदान केंद्रामध्ये प्रवेश दिलेला प्रत्येक मतदान प्रतिनिधी यांना प्रवेशपत्र एंट्री पास द्यावे आणि या पत्राच्या आधारे त्याला गरजेप्रमाणे मतदान केंद्रातून ये जा करता येईल. म्हणजे आपल्याला जी निदेश पुस्तिका दिलेली आहे त्या निदेश पुस्तिकेमध्ये आपल्याला जोडपत्र 11 आणि 12 देण्यात आलेलं आहे. जोडपत्र 11 आणि 12, तर ह्यानुसार त्या प्रतिनिधींना एंट्री पास आपल्याला द्यायची आहे. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 कलम 128 अन्वये उपस्थित प्रतिनिधींना आणि निवडणूक कर्तव्यावरील सर्व संबंधितांना गोपनीयतेची तरतूद वाचून दाखवणे आवश्यक आहे. म्हणजे सर्वांनी गोपनीयतेचं पालन करणं आवश्यक आहे आणि तशी गोपनीयतेची पूर्ण जाणीवसुद्धा करून देणं केंद्राध्यक्षांनी आवश्यक आहे. संबंधितांना त्यांच्या कर्तव्याची आणि गोपनीयतेची पूर्ण जाणीव करून द्यावी.
प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान प्रतिनिधी आणि बदली मतदान प्रतिनिधी यांची हालचाल नोंदवही जोडपत्र 11मध्ये ठेवण्यात यावी. म्हणजे एखादा प्रतिनिधी जर समजा नैसर्गिक कारणास्तव बाहेर जाणार असेल तर त्याच्याऐवजी दुसरा प्रतिनिधी आपल्याला त्याला रिलीवर म्हणून ठेवता येतो. आणि ह्या सर्वांची हालचाल म्हणजे बाहेर जाण्याची वेळ, आत येण्याची वेळ वगैरे ह्या सगळ्या नोंदी आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर मतदान प्रतिनिधी हा त्याच विधानसभा मतदारसंघातील रहिवासी आणि मतदार असणे आवश्यक आहे. तसेच त्याच्याजवळ EPIC किंवा शासनाने कोणत्याही शासकीय अभिकरणाने जारी केलेले मान्यताप्राप्त ओळखपत्र असणे आवश्यक आहे. म्हणजे तो त्याच विधानसभा मतदारसंघातल्या कोणत्याही गावाचा रहिवासी असावा, जे आता यावर्षी झालेल्या बदलानुसार निश्चित करण्यात आलेलं आहे. अगोदर तो त्याच गावचा रहिवासी असणं आवश्यक होतं, परंतु आता विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही एका गावचा तो रहिवासी असणं आवश्यक आहे आणि शासनाने नेमून दिलेले जे काही ओळखपत्र आहे तर ते त्याच्याजवळ असणं आवश्यक आहे. सर्वप्रथम प्राधान्य EPIC आणि त्यानंतर इतर ओळखपत्र. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक मतदान केंद्रावर एक प्रतिनिधी आणि 2 रिलीवर म्हणजे बदली प्रतिनिधी नेमता येतात. तथापि कोणत्याही विशिष्ट वेळी उमेदवाराच्या केवळ एकाच मतदान प्रतिनिधीला मतदान केंद्रात प्रवेश द्यावा. म्हणजे एका उमेदवाराला 3 प्रतिनिधी नेमता येतात, म्हणजे एक मुख्य प्रतिनिधी आणि त्याच्यासाठी 2 रिलीवर. परंतु या तिन्हीपैकी एका वेळेला एकच जण मतदान केंद्रामध्ये हजर असणार आहे, त्याला एकट्यालाच प्रवेश द्यायचा आहे. मतदान प्रतिनिधी यांना दुपारी 3 नंतर नैसर्गिक विधी इत्यादीसाठी मतदान केंद्राबाहेर जाण्यास आणि परत येण्यास परवानगी असेल. म्हणजे जो प्रतिनिधी आहे तर त्याला 3 पर्यंत कुठेही हालचाल करता येणार नाही आणि 3 नंतर त्याला केंद्राबाहेर जाण्याची परवानगी असेल. मतदान प्रतिनिधींना मतदान केंद्रामध्ये मोबाईल फोन, कॉर्डलेस फोन, बिनतारी संदेश यंत्र इत्यादी घेऊन जाण्यासाठी परवानगी नाही, मुभा नाही. तसेच त्यांच्याकडील मतदार यादी बाहेर घेऊन जाण्याससुद्धा परवानगी असणार नाही. जे polling Agents आहेत त्यांच्याकडे मोबाईल फोन किंवा इतर कोणतीही संदेशवहन यंत्रणा मतदान केंद्रामध्ये असणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. मतदान केंद्रामध्ये मतदान प्रतिनिधी यांचा बसण्याचा क्रमसुद्धा ठरलेला असतो, ते या क्रमाने असले पाहिजेत. नंबर 1ला मान्यताप्राप्त राष्ट्रीय पक्षाचे उमेदवारांचे प्रतिनिधी असतील. नंबर 2ला मान्यताप्राप्त राजकीय पक्षांचे उमेदवार असतील, जे राज्यस्तरावरचे जे पक्ष आहेत त्यांचे प्रतिनिधी. त्यानंतर नंबर 3ला राजकीय पक्षाचे राखीव चिन्ह देण्यात आलेले ते उमेदवारांचे प्रतिनिधी आणि नंबर 4 नोंदणीकृत परंतु मान्यताप्राप्त नसलेल्या पक्षांचे उमेदवार आणि नंतर 5 नंबरला अपक्ष उमेदवार. ह्याप्रमाणे हा तो क्रम असायला हवा.
निवडणूक प्रक्रिया पारदर्शक रीतीने पार पाडण्यास तुम्ही बांधील असल्याचा विश्वास त्या पोलिंग एजंटमध्ये निर्माण करण्याची आपल्याला केंद्राध्यक्ष म्हणून आवश्यकता आहे. तर ह्या सर्व गोष्टींचं आपण पालन करून आपली मतदान प्रक्रिया कशी जास्तीत जास्त सुरळीत होईल हे सर्व मतदान केंद्राध्यक्ष आणि इतर मतदान अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक लक्ष देऊन करायचं आहे. आता आपण थांबूया, पुन्हा कधीतरी भेटूया एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.